सूर्य आस म्हणतात समरी लाभली त्याला लाख दिव्यांचे साथ, साथ। महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य आस म्हणतात समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ लाख संकटे क्षमली पाहून मराठी पाण पुन्हा सज्ज पुन्हा शिवसेना सज्ज पुन्हा शिवसेना सज्ज पुन्हा शिवसेना समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना सज्ज पुन्हा शिवसेना सम्राटाने बाळ पाजले वो गावी ना वो फ्त शिवसेने से गाजले सुना है के बहुत सारे लोग मेरे पीछे पड़े हैं बस कोई माने या ना माने सांगो वन एंड ओनली आनंदा भाऊ माने बापू को अकेला मत समझो बापू को अकेला मत समझो बापू डरने वाला नहीं डराने वाला है और मैदान में उतर कर लड़ने वाला है ऐसा बापू है यानी मनुन बापू तुम आगे बढ़ो मैं हूं तुम्हारे साथ मैं भी बाला साहब का चेला हूं मेरा नाव है एकनाथ आणि म्हणून खरीतला आता पहिली ही लढाई जिंका हे पडाव जिंका आणि म्हणून बापू ऑलराऊंडर आहेत गुवाहाटीमध्ये चिंतेमध्ये सगळ्या टेन्शन मध्ये कोणी कशामध्ये कोणी मजाक मध्ये कोणी आनंदात कोणी कसा पण बापू सगळ्यांना हसवायचे बापू सगळ्यांना खुश करायचे बापू सगळ्यांना एकदम ताकद द्यायची आणि बापू ऑलराऊंडर आहे बापू कपिल देव पण आहे बापू सचिन तेंडुलकर पण आहे बापू धोनी पण आहे आणि मला विश्वास आहे बापू मारतील छक्का आणि धनुष्य बाणाचा वाढेल मताचा टक्का लोकांना कोणी छपणे भाऊ न देशमुखाच्या समाधीची पूजा करायचा अधिकार यांनी कमवलेला आहे

झटण्यासाठी बावड्यानी प्राण दिलं तस सा। शिंदे साहेबांच्या आपल्या अस्मित्यासाठीोला तालुक्यासाठी घाबरून दिलेला त्यांच्या अस्मितेला तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला लागा काही कळत या तालुक्याला राजा पडलो तरी राजाचा हरलो तरी राजा या तालुक्याला दोडच राजे ता